भिवंडी येथे माजी केंद्रीय मंत्री व खासदार कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने भिवंडी शहरात शहरात होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन कपिल पाटील फाउंडेशन व भारतीय जनता पार्टी भिवंडी शहराच्या वतीने केला होता. तसेच या कार्यक्रमात महिला भगिनी, सन्माननीय मान्यवरही उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमात कपिल पाटील यांना केक कापून शुभेच्छा देण्यात आल्या.
क्रमांक चारचा वॉशिंग मशीन मिली है और तालियां बजा और आप आए दिखा आपले धन्यवाद. वाघिणी या भिवंडीच्या सगळ्या वाघिणी ठिकाणी उपस्थित आहेत. वाघिणी म्हटल्यावर सगळ्यांना पटला हाच वाघिणी नाही का? कपिल पाटील साहेबांसारख्या वाघाची जर साथ असेल तर ही वाघिणी करत नाही का? एकदा या पाटील कुटुंब काय मानते भाऊ गडबडच नाहीये. सकाळची सात बारा, संध्याकाळची सात, लई गडबड. दोन हात उपर. जी हात वरती करणार नाही तिच्या घरी उद्या पाणी येणार नाही. तोंड बी काळ्यांची बी काळी, त्याच्यामुळे माझ्या कपडे पण आतमध्ये वरून पुढे आणि मकराना पुढे घुसतो अंगात माझ्या. खायचं मजबूत, नाचायचं मजबूत, एन्जॉय करायचा. कारण वाढदिवस आहे आणि सुमित दादाने एवढी जय्यत तयारी केलेली आहे. आणि बरं का, इथं आम्हाला बहुत महिलांच्या अंगात नऊ द्यावे येतात. त्या अगोदर जो अपनी माँ से प्यार पन्नास रुपये. Very good, very good.
पुत्री कृत्री ची पुत्री कृत्री श्रुत्रीची पुत्री कृत्री श्रुत्रीची पुत्री कृत्री सुची पुत्री कृती सुची
ओके.
पपई पक्की पपई कच्ची पपई पक्की पपई कच्ची पपई पकई.
सो आपल्या भावाचे आभार मानायचे, आपल्या बंधूचे सुमित दादाचे आभार मानायचे. तर तुम्ही म्हणायचे धन्यवाद सुमित दादा. को समझो और सुमित दादा के नाम का जयघोष करो. बच्चे को भेज दो जो महिला पाहुणे मंडळी आणि
सन्मान होतोय. सेनापती उपस्थित यांचा सन्मान.
तर उभं राहून टाळ्या वाजवायच्या आहेत. पाटील साहेब, तुमच्या एवढ्या बहिणी सगळ्यांनी
गुडघ्याचं गीत लागलं, पुढे स्टेजवर आले. सर, थोडं शायरी जुगलबंदी शंभर आणि कपिल.
माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय कपिलजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी भिवंडी जिल्हा आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने जो होम मिनिस्टर कार्यक्रम या ठिकाणी म्हणजे खेळ पैठणीच असं म्हटलं होतं. परंतु निश्चित या निमित्ताने मी सुधीरजी पाटील आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय हर्षलजी पाटील साहेब यांना मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद करतो, अभिनंदन करतो. त्याचं कारण असं आहे तर भिवंडीमध्ये पुरुष मंडळींसाठी, मुलांसाठी अनेक कार्यक्रम होत असतात. मग कबड्डी असेल, क्रिकेट असेल, दहीहंडी असेल आणि असे कार्यक्रम होत असताना आमच्या माता भगिनींसाठी कधी कार्यक्रम या भिवंडी शहरामध्ये जास्त होताना दिसून येत नाही. निश्चित तुम्ही जे आपलं खरोखर मनापासून अभिनंदन, या सगळ्या भगिनी आपल्याला निश्चित आशीर्वाद देतील, पाटील साहेबांना आशीर्वाद देतील, कारण यांच्यामध्ये पण सुप्त गुण आहे. त्या सुप्त गुणांना वाव आपण कुठेतरी दिला पाहिजे, त्यांना व्यासपीठ निर्माण करून दिलं पाहिजे. अगदी जे सांगितलं की रोजच्या ज्या आपलं जे घरातलं काम, जो राडा आहे, त्यातून आपल्याला बाहेर पडण्याचा एक संधी या ठिकाणी या दोघांनी दिलेली आहे. आणि जसं हर्षा पाटील साहेबांनी सांगितलं की पुढच्या वर्षी तुम्हाला हे ग्राउंड चालणार नाही, त्याच्यापेक्षा मोठ्या ग्राउंडवर आपण लवकर तयारी करा आणि संपूर्ण भिवंडी शहरामधील महिलांना आपण बोलवा आणि यापेक्षाही मोठा कार्यक्रम आपण कराल ही या ठिकाणी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो आणि आदरणीय पाटील साहेबांना दीर्घ निरोगी आयुष्य मिळो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय.
त्यावर उपस्थित सुभाषजी माने, हर्षल पाटील, यशवंत टावरे, सुनंदा टावरे, सुनीता टावरे, ममता परमाणी, प्रवीण पाटील, राजू गाजंगी, संजय काबुकर, विशाल पाठक आणि ज्यांनी आपल्याला सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे ह्या कपिल पटेल फाउंडेशनचे अध्यक्ष सुमित पाटील, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, तर होम मिनिस्टरचा कार्यक्रम म्हणजे आधी भगिनींचं नाव घेतलं पाहिजे. सगळ्यात आधी कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी या दोन्ही संघटनांना मी धन्यवाद देतो.
कारण माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण आमच्या भगिनींच्या जीवनामध्ये एक आनंदाचा दिवस देण्याचा प्रयत्न या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या माध्यमातून केलेला आहे. म्हणून विशेषतः या दोन्ही संघटनांना मी धन्यवाद देतो. महाराष्ट्राची भूमी ही जशी संतांची आहे तशी शूरांची पण आहे. आणि शूर म्हटले म्हणजे फक्त पुरुषच शूर असतात असं नाही, तर महाराष्ट्राच्या मातीला आमच्या माता भगिनींसारख्या असलेल्या भगिन्यां भगिनींचाही शूरांची परंपरा राखण्यामध्ये फार मोठा हात या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे, ज्यांनी देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच ज्यांचे सरकार संस्कार प्रेरणा देत असतात, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता जिजाऊ अहिल्याबाई होळकर, राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, आपल्या कल्याणच्या पहिल्या महिला डॉक्टर झालेल्या आनंदीबाई जोशी, लता मंगेशकर, आशा मंगेशकर, उषा मंगेशकर अशा अनेक विभूती या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आल्या आणि त्यांनी खऱ्या अर्थाने देशाला दिशा देण्याचं काम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये केलेलं आहे. खरं मी नेहमी सांगतो, युट्यूबवर एका व्हिडिओ बघत असताना झाशीच्या राणीच्या बाबतीत जी कविता केलेली आहे, कौशल्या आडनाव आता मला लक्षात नाही त्यांचं, त्यांनी कविता करताना असं शब्द वापरला, खूप लढी झाशीची राणी, मर्दानी झाशीची राणी. त्याचं विश्लेषण करताना कुमार विश्वास जे आहेत, ते कवी आहेत, त्यांनी असं विश्लेषण केलेलं आहे, त्यांनी त्या मर्दानी शब्दाला ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यांनी सांगितलं की भले भले मर्द जे राजे रजवाडे सांभाळून होते त्या सगळ्यांनी आपल्या डोक्याचे शेळे ब्रिटिशांसमोर त्यांच्या पायावर ठेवलेले असताना एक झाशीच्या राणीसारखी महिला जी जनानी होती, त्यांनी इंग्रजांशी दोन हात करून इंग्रजांना चलो की पलो करून सोडलं. त्या झाशीच्या शूरतेला जनानी शब्दाने उच्चार न करता मर्दानी शब्दाने उच्चार करणं या शब्दाला त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. याचा अर्थ असा आहे की फक्त शूरांची परंपरा ही मर्दांची नाही तर महिलांची सुद्धा आहे, हे सिद्ध करून दाखवण्याचं काम झाशीच्या राणीने केलं. अशा झाशीच्या राणीच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन आपल्या भगिनी नेहमीच काम करत असतात. आणि म्हणून आता आता आलेला आपला छावा पिक्चर हा आपण बघितल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी राजांचा जर इतिहास माहीत पडत असेल तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं काही नाही. त्याच्यासाठी छावा पिक्चर येण्याची आवश्यकता नाही. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, मंथरा ही महिला होती, जिजाऊ ही महिला होती. मंथराच्यामुळे रामायण घडलं, जिजाऊच्यामुळे शिवबाच नाही तर उभा महाराष्ट्र घडला. आणि म्हणून मंथरा व्हायचं की जिजाऊ व्हायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आणि आपण आता गाड्यांवर लिहिलेलं बघतो, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. छत्रपती शिवाजी महाराज गाडीच्या पाठीमागे किंवा रिक्षाच्या पाठीमागे लिहून जन्माला येणार आहेत का? छत्रपती शिवाजी महाराज जर पुन्हा जन्माला यायचे असतील तर तुमच्यामधून आधी जिजामाता जन्माला आली पाहिजे. जोपर्यंत जिजामाता जन्माला येत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे पुन्हा जन्माला येणार नाही. आता खऱ्या अर्थाने जिजामाताच्या संस्कारांची शिदोरी आताच्या तरुण पिढीला देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून माझ्या माता भगिनी निश्चितपणाने अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून या अशा ज्या विभूती ज्यांनी खऱ्या अर्थाने देशाला प्रेरणा देणारं काम केलं, त्यांच्या संस्काराच्या शिदोरीतून येणारी पिढी घडवण्याचं काम करतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारांचे युवक भविष्यामध्ये घडवण्यासाठी आपलं योगदान देतील. या ठिकाणी सुमित पाटील यांना मी धन्यवाद देतो, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की आपण एवढ्या सगळ्या भगिनींना एकत्र आज केलं. भले कार्यक्रम होम मिनिस्टरचा असेल पण औचित्य माझ्या वाढदिवसाचा आहे. मगाशी आमचा सहकारी सांगत होता की आमची मागच्या वर्षी चूक झाली, आता आम्ही चूक करणार नाही. पण मी जबाबदारीने सांगतो, ज्यांच्या पाठीमागे एवढ्या सगळ्या माता भगिनींचा आशीर्वाद असेल त्यांना कधीही खाली बघावं लागत नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निश्चितपणाने कुठलं पद असो नसो, कालही मी सांगितलं, आजही सांगतो, विकासाचं काम असो, सामाजिक क्षेत्रातलं काम असो, धार्मिक क्षेत्रातलं काम असो, त्या क्षेत्रामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. ही शाश्वती आपल्याला आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने निश्चितपणाने मी देईल आणि हा विश्वासही व्यक्त करेल की भारत देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र.
खास तुमच्यासाठी केलाय, कारण डान्स मधला जो विठ्ठल आहे तो सगळ्या.